पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवाड्याच्या अंतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार या संकल्पनेला चालना देण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सोनी येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत विविध आरोग्य तपासण्या करून घेतल्या, ज्यामुळे आरोग्य जागरूकतेला प्रोत्साहन मिळाले. शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि भाजप गोंदिया जिल्हा महामंत्री श्री पंकज रहांगडाले यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री रहांगडाले यांनी भाषणात सांगितले की वेळीच आरोग्य तपासणी केल्यास गंभीर आजार टाळता येतात. भविष्यात अशा शिबिरांचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येईल. शिबिरात महिलांना मोफत आरोग्य तपासणी, समुपदेशन आणि वैद्यकीय मार्गदर्शन देण्यात आले. डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी आरोग्य जागरूकतेबाबत मौलिक माहिती दिली. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे उत्साहाने स्वागत केले आणि यापुढे अशा शिबिरांची मागणी व्यक्त केली. स्वस्थ नारी सशक्त परिवार उपक्रम समाजातील प्रत्येक स्तरापर्यंत आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी आणि निरोगी भारताच्या संकल्पनेला बळ देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे.